तर नवरा बायकोचं नातं काय असू शकतं हे उत्तम उदाहरण या व्हिडिओमधून तुम्हाला दिसेल. आणि हा व्हिडिओ जो आहे चांगला चर्चेत येत आहे आणि तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाल की नक्की काय झालं. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच डेली अपडेटसाठी. तुम्ही इथे बघू शकताय की जोरदार सुसाट्याचा वारा आणि पाऊस जो आलेला असतो आणि त्यानंतर त्या व्यक्तीची गाडी जी आहे बंद पडते. गाडी बंद पडल्यानंतर तुम्ही बघू शकता बायको जी आहे कशा प्रकारची मदत करते. तुम्ही बघू शकताय की ती स्वतःहून गाडी मागून ढकलते आणि तो नवरा आहे गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो. तर हा व्हिडिओ जो आहे एका व्यक्तीने गाडीमधून रेकॉर्ड केलेला आहे. पावसात जी आहे बायकोने नवऱ्याला अशा प्रकारची मदत केलेली तुम्हाला दिसते. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ती मदत नवऱ्याला करत आहे. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करू शकता.